एक रिंग तयार झालेला आहे.
बघा, पाऊस तुफान चालू आहे, पाऊस घालणार आहे.
मालकीन बाई.
तर काय करणार मग आता? काहीतरी अशा उपहासात्मक पदव्या तुम्हाला देणं आमचं भाग आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा तुम्ही, अद्भुत नजारा आपल्यासमोर दिसत आहे. सूर्याच्या भोवती नाही का पूर्ण वर्तुळाकार एक रिंग तयार झालेला आहे. अत्यंत अद्भुत नजारा या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसत आहे. आता जस्ट थोड्याच वेळा आधी आम्हाला कळालं की असं काहीतरी दृश्य जे आहे ते आज आपल्याला बघायला मिळत आहे. आणि ताबडतोब लगेच नाही का तर वरती येऊन जरा शूट करण्याचा एक प्रयत्न करत आहे, पण तीव्रता इतकी जास्त आहे की असं वरती बघायला खूप त्रास होत आहे. खूप सुंदर आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता नाही का, म्हणजे आभाळ नसल्यामुळे, थोडंसं आभाळ आहे पण एवढं जास्त आभाळ नसल्यामुळे म्हणजे ऊन तर एवढं लागत होतं ना, असं वरती बघताना सुद्धा डोळ्यांना खूप या ठिकाणी मला त्रास होत होता. पण मी असं कॅमेरा धरला होता आणि थोडासा असा हात हे करून वरती बघून शूट करण्याचा प्रयत्न करत होतो. आणि ही जी निसर्गाची अनुभूती आहे, ही जी किमया आहे, ही पहिल्यांदाच आता मी तरी बघत होतो नाही का. म्हणजे सूर्याच्या भोवती अशी काहीतरी रिंग तयार झालेली आहे. आणि थोड्या वेळात जर म्हणजे हे सगळं झाल्यानंतर मी थोडासा रिसर्च केला की बाबा हे नेमकं काय आहे नाही का. तर हे एक इंद्रधनुष्य जे आपण आकाशामध्ये पाहतो, तर हे इंद्रधनुष्याचीच एक रिंग तयार झालेली आहे. आणि ती रिंग तयार होण्यामागचं कारण असं आहे की वर्षातून हे बऱ्याच वेळा सूर्याच्या भोवती अशी रिंग तयार होत असती, पण बऱ्याच वेळा आपल्याला ती बघायला मिळत नसती. आणि आपले हे भाग्य आहे की आपल्याला ही बघायला मिळाली यावेळेस नाही का. तर सूर्य आणि चंद्र जे आहे तर ते ज्यावेळेस बावीस डिग्री अँगलमध्ये येतात तर त्यावेळेस अशा प्रकारची रिंग तयार होत असते. आणि ही रिंग म्हणजेच इंद्रधनुष्याच इंद्रधनुष्यच आहे. एक लाईट लाईटिंग इफेक्ट असतो त्याचा, हे इंद्रधनुष्याची एक रिंग तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आता थोडं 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 आभाळ आभाळ असं यायला लागले, त्यामुळे रिंग अशी डिसअपियर या ठिकाणी होत आहे. आणि खूप सुंदर असं एक निसर्गाचं म्हणजे काय काय किमया असू शकते निसर्गाची, ही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे आपण चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे बघा, आपण ग्रहण असं शक्यतो पाहायला थोडंसं हे करतो आपण, पण ॲक्च्युली आता हे बघायला सुद्धा एक खूप सुंदर आहे. म्हणजे आपण विचार करू शकतो किंवा निसर्गामध्ये जी काही गोष्टी घडतात त्या किती सुंदर असतात, किती देखण्या असतात बघायला नाही का. आणि खूप सुंदर झालं. मी तर लगेच नाही का घरी फोन केला आणि यांना पण सांगितले की तुम्ही बाहेर जा पटकन आणि बघा की सूर्याभोवती कशाची अशी मोठी एक रिंग तयार झालेली आहे. खूप सुंदर दिसत आहे. आणि आपल्याला असं बारीक झूम करून बघितलं तर असे वेगवेगळे कलर्स त्या ठिकाणी इंद्रधनुष्याचे असल्याचे एक आपल्याला भास सुद्धा या ठिकाणी होतोय. तर आता आपल्या जे फॅमिली यूट्यूबची फॅमिली आहे त्या सगळ्यांनी हे बघितलं का नाही बघितलं याचं माहीत नाही, पण आपल्या खास या फॅमिलीसाठीच मी हे त्या ठिकाणी जाऊन शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणजे उन्हात जरी ऊन लागत होतो, जरी घाम निघत होता, तरी पण आपल्या सर्वांसाठी ही शूट करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुम्हा सर्वांना नक्कीच ही जी निसर्गाची एक वेगळी अनुभूती आहे ती बघायला आणि अनुभवायला खूप छान वाटेल. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा बघा आणि लाईक्स जास्त आले पाहिजेत, कारण ही अशा गोष्टी बघायला सहसा मिळत नाहीत. आणि माझ्या माध्यमातून आपल्या सर्वांना या गोष्टी या ठिकाणी ही सूर्याभोवतीची जी रिंग आहे ती सगळी बघायला मिळते. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि याच्यानंतर का नाही अजून म्हणजे दि आता ही तर आपल्याला बघायला मिळालंच आहे.
तर मित्रांनो बघा तुम्ही, म्हणजे आत्ता जवळपास आठ वाजलेले आहेत नागपूरमध्ये हे. आणि हे बघा किती सोसाट्याचा वारा आणि पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे काही वेळापूर्वी नाही का असा खूप तुफान असा पाऊस आला होता की असं वाटत होतं की किती सारे झाडं वगैरे आता पडतील या ठिकाणी नाही का, पण खूप जास्त हवा आलेली होती.
हवा हवा खूप
आणि मी तुम्हाला आपल्या व्लॉगमध्ये म्हणजे आज काय आजचा एक दिवस स्पेशल होता की आज नाही का सूर्याच्या भोवती अशी एक सुंदर अशी नाही का म्हणजे आपण इंद्रधनुष्य म्हणू का अशी एखादी रिंग सूर्याच्या भोवती अशी निर्माण झालेली होती. ते पण आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांना आज बघायला मिळणारच आहे, नाही बघायला मिळाले पण आहे सुरुवातीलाच नाही का. आणि आत्ता एकदम वातावरण असं थंडगार असं मस्त झालेलं आहे. हे आपल्या घरापासूनचा व्ह्यू आहे. थोडा थोडा हलका पाऊस जरा कमी झालाय आता, पण एकंदरीत पाऊस नाही का भरपूर आज खूप दिवसानंतर थंड वातावरण झालेलं नागपूरमध्ये. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की नागपूरचा जो पाऊस आहे म्हणजे नागपूरची गरमी किती असते नाही का, तर ती गरमीतून थोडंसं आम्हाला नाही का आता थंडावा जरा अनुभवायला मिळत आहे.
बरं. मग आता मग आता तुम्ही काय खाणार? आंब्याचा रस खाणार का भजी खाणार?
आता जे असेल ते खाऊया आपण.
नाही नाही, एक एक छान पर्याय आहे.
आणि मी नाही का थोडंसं पावसात भिजून पण आलेलो आहे, कारण त्याचं कारण जे आहे ते कारण जरा गुपित आहे.
आंब्याचे
काही दिवसामध्ये तुम्हाला कळेलच की मी पावसात का भिजलेलो होतो ते तुम्हाला नक्की सांगेल मी.
काहीच नाही, काहीच नाही, उगा असं गेलेत बाहेर आणि भिजून आले.
आणि थोड्या वेळाआधी नाही का श्रावला पण मी आणायला गेलतो, तिचा क्लास होता आज. म्हणजे धावपळ धावपळ नाही का, ऑफिसमध्ये असताना तिचा फोन आला की नाही पटकन श्रावला नेऊन सोडा, मग ते ऑफिसचंच काम जरा.
ते कसं करतात हे, यांना सांगितलं जरी ना तरी.
आणि मेन म्हणजे हिला गाडी वगैरे येत नाही, त्यामुळे माझी खूप धावपळ करते. म्हणजे किती जीव घेणार नवऱ्याचा नाही का, तर काय करणार, पण आता आपल्याला ह्या गोष्टी करावंच लागणार आहेत.
हा. <laughs>
आणि हे बघा पाऊस तुफान चालू आहे पाऊस. आता माहीत नाही किती वेळ अजून असा चालेल आणि पडेल नाही का.
बरं बरं झालं ना वातावरण.
आणि हे बघा आपल्या गाडीवर नाही का असं झाड आल्यासारखं दिसतंय या ठिकाणी. झाडाची फांदी अशी पेरूची ती अशी फांदी वाकलेली आहे.
पेरू हा.
आता मला काही दिवसानंतर नाही का ही फांद्या अशा जरा कापून घ्यावं लागतील, कारण त्या गाडीवर पडल्या तर जरा नुकसान होण्याची खूप शक्यता असते मित्रांनो आपल्या. तर असा आहे आता स्पेशल जो सूर्याच्या भोवती जी रिंग तयार झालेली होती, रिंग सुद्धा आपल्या सर्वांना मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे. तर भेटतो आता थोड्याच वेळात. भूक पण लागलेली आहे, पावसाचा असा मौसम पण तयार झालेला आहे. बघू आता म्हणजे आपल्या मालकीनबाई, आमच्या मालकीनबाई आज काय आता आपल्याला मेजवानी जेवायला खाऊ घालणार आहेत.
मालकीन बाई.
तर काय करणार मग आता, काहीतरी अशा उपहासात्मक पदव्या तुम्हाला देणं आमचं भाग आहे. नाहीतर मग कसं आहे, तुम्ही अशा वेगवेगळ्या रील्स रील्स तयार करून आमच्यावर बदला घेण्याचा तुम्ही प्रयत्न कराल.
बायकोला बायकोला हम्म, ऐका ना, गोड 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 बोलून काम कसं काम कसं करून घ्यायचं ते यांच्याकडून शिकायला पाहिजे.
गोड गोड बोलायचं, हां हां ते ते तुमच्याकडून शिकावं लागते आम्हाला.
यांच्या
तुमच्याकडून तुमचा जेव्हा फायदा असते ना तेव्हा तुम्ही आम्हाला कसं कसं गोड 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 बोलता, तसं आम्हाला पण तुमच्याकडनं काही गोष्टी शिकावंच लागणार आहेत. तर ह्या अशा गोष्टी आता शिकावं लागतात.
यांच्याकडून तर खूपच शिकावं लागते. काही पाहिजे असलं की हे असं आम्ही असं गोड गोड बोल.
पाऊस तुफान सुरू झालेला आहे. आता जास्त बडबड हिची मी ऐकत बसणार नाही, कारण विजा पण पडत आहेत. चुकून एखादी वीज जवळपास पडली तर अवघड काम व्हायचं आणि तुम्हाला चांगल्या चांगल्या कॉमेडी रील्स बघायला मिळणार नाहीत मग, जर आमच्यावर वीज वगैरे पडली तर, नाही का.
अवघड होईल.
तर असो, तर आता जेवायचं काय तर बघूया. आणि आजचा छोटासा असा एकदम एकदम छोटासा व्लॉग जो आहे तो असाच सहजपणे केलेला आहे आणि आता तो मी या ठिकाणी एंड करतो आहे.
ब्लॉग
तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल, आज जो आपला सूर्य आणि सूर्याभोवतीची जी रिंग तयार झाली होती ती जर तुम्हाला मी दाखवली आवडली असेल आणि आजचा जर नागपूरमधला जो पाऊस दाखवला तुम्हाला सर्वांना तो पण आवडला असेल तर तुम्ही नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोणी जर नवीन असेल जो आपला व्लॉग बघत असेल तर तो आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता.
तुम्ही पण सबस्क्राईब करू शकता बरं का.
असेच नाही का व्हिडिओ तुम्हाला सर्वांसाठी बघायला मिळेल पण आणि असे पावसाचे तुफान वगैरे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
अरे बापरे, चला खूप खूप हा.
तर बाय. आता आमच्या अंगावर सुद्धा पाऊस येत आहे, तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा.